गाडी बंद पडली.
बंद पडली. कुठे चालली तू?
अंगणवाडी. इथं अंगणवाडी.
तिथं आहे व्हय. गाडी घेऊन चालली का? येते का तुला गाडी? चालव बर.
मम्मी, गाडी बंद पडली आहे.
बंद पडली. मग आता कसं करायचं?
खराब गाडी खराब झाली बघ.
गाडी खराब झाली. मग नीट कर ना. तुला येतं का नीट करायला? कर ना मग.
काय करू?
हां.
नाही येत गाडी.
झाली का चालू?
आधी गाडी बंद पडली आहे. गाडी बंद पडली मम्मा.
आणि अंगणवाडीत तू गाडीवर जाती?
गाडी बंद पडली आहे.
बंद पडली. मग आता चालत जा.
गाडी खराब झाली.
बर, खराब झाली. उतर आणि आता चलत जा मग.
जाते.
हां, उतर मग आता.
आता मी तर काका घेणार नाही.
मला काकत घेणार नाही तू?
हा.
बर, नको.
मागे बसके.
मागे बसू. आणि येते का तुला डबल सीट मला घेऊन येते चालवायला? बर.
मी बागी मस्त.